सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दि. 10 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारा शहर जिल्ह्यातील विविध ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या नोकरी संबंधी माहिती मिळवण्यासाठी 9156865791 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. 14 जून पर्यंत तापमान वाढ आणि काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. गेल्या जवळपास 2 आठवड्यांपासून राज्यातील मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे आणि किमान 15 जून पर्यंत तरी तो रखडलेलाच राहणार आहे. त्यामुळे 14 जून पर्यंत पश्चिम किनारपट्टी वगळता राज्यातील विविध भागांमधील तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे. 14 जून पर्यंत राज्यात सार्वत्रिक आणि मान्सूनचा पाऊस अपेक्षित नाही. पाऊस हा प्रामुख्याने दुपारनंतर आणि मेघगर्जनेसह काही भागातच पडेल. या दरम्यान कमाल तापमान अधिक राहणार असल्यामुळे आणि सार्वत्रिक मान्सूनचा पाऊस अपेक्षित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी प्रामुख्याने कोरडवाहू पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. सत्यजित सिंह पाटणकर यांचा आज मुंबई येथे भाजपात प्रवेश. पाटण विधानसभा मतदारसंघाचे नेते सत्यजित सिंह पाटणकर यांचा भाजप प्रवेश आज मुंबई येथे होणार आहे. यावेळी त्यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. 15वे विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन सातारा येथे होणार. सातारच्या प्रति सरकारला संमेलनाच्या माध्यमातून अनोखं अभिवादन. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र यांच्या वतीने 15वे विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन सातारा येथे आयोजित करण्यात येणार आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे अध्यक्ष कॉम्रेड धनाजी गुरव आणि सेक्रेटरी डॉक्टर जालेंद्र घिगे यांनी ही माहिती दिली. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त साताऱ्यात संमेलन घेण्याचे ठरले आहे. साताऱ्यात यापूर्वी चौथे विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन 2002 मध्ये झाले होते. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर बाबा आढाव त्या साहित्य संस्कृती संमेलनाचे अध्यक्ष होते. आता 22 वर्षानंतर पुन्हा एकदा साताऱ्यात विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन आयोजित करण्यात येणार आहे. खाजगी सावकारीला कंटाळून सातारा येथे एकाचा आत्महत्येचा प्रयत्न. खाजगी सावकारीला कंटाळून एकाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना सातारा शहरात घडली आहे. शोएब मोहम्मद शेख याने नागठाणे येथील एका खाजगी सावकाराकडून आपल्या उद्योगासाठी 12 लाख रुपये 2 वर्षांपूर्वी घेतले होते. यानंतर शेख यांनी वेळोवेळी मुद्दलसह व्याजाची परतफेड करीत सुमारे 17 लाख रुपये ऑनलाईन व ती सोडून आणि बरीच रक्कम सावकाराला दिली. मात्र तरीही पैशाला चटवलेला संबंधित सावकार हा शेख यांच्या घरी येऊन त्यांच्या परिवारात शिवागीळ धमकी देत होता. या कारणास्तव शेख यांच्यासह परिवाराचे मानसिक स्वास्थ्य खराब झाले होते. याच कारणातून त्यांनी दिनांक 9 जून रोजी त्यांच्या गॅरेजमध्ये विषारी औषध प्राशन केले. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी एकावर गुन्हा. धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी एका विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. इंस्टाग्रामवर महापुरुषाबद्दल अपशब्द वापरून धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी तन्मय बल्ला, राहणार खेड सातारा, याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना दिनांक 11 एप्रिल रोजी घडली असून 8 जून रोजी समोर आली आहे. मुळाचा ओढा येथे कार दुचाकीच्या धडकेत 2 जण जखमी.
सैदापूर तालुका सातारा येथील मुळा चौडा ते रामनगर जाणाऱ्या रस्त्यावर कारची दुचाकीला धडक बसली. अपघातात दोन सख्खे भाऊ जखमी झाले आहेत. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरुण रमेश फळणे वय 22 राहणार महाबळेश्वर यांनी मोहन मुकुंद आगाशे वय 63 राहणार महाळुंग तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर यांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक 6 जून रोजी घडली आहे. सदर बाजार येथे कोयत्यासह दगडाने मारहाण केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा. सदर बाजार सातारा येथे कोयत्याने वार करत तसेच दगडाने मारहाण करून गंभीर दुखापत केल्याप्रकरणी तिघांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सुश्रित सावंत बाब्या नकल्या पूर्ण नाव माहीत नाहीत यांच्या विरुद्ध मोबिन मुबारक आगा वय 44 राहणार सदर बाजार यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कराडच्या मंडई परिसरातून चोरट्याने 3 मोबाईल लांबवले. कराडच्या भाजी मंडई परिसरात रविवारी आठवडी बाजाराच्या निमित्ताने भाजी विक्रेते व ग्राहकांच्या गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी 3 मोबाईल लांबवले. याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आले आहे. मंडई परिसरातून विशेषतः गुरुवारी व रविवारी बाजाराच्या दिवशी मोबाईल चोरीच्या घटना घडत असल्याने पोलिसांनी पेट्रोलिंग वाढवावे अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. ओगलेवाडी तालुका कराड येथे पिस्तूल घेऊन फिरणारे तिघे जेरबंद. ओगलेवाडी तालुका कराड येथे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तिघांना सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 2 पिस्तूल, 5 मॅगझिन व 3 जिवंत काडतुसे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सोमवारी दुपारच्या सुमारास करण्यात आली. तन्वीर अली पटेल वय 32 राहणार वाघेरी तालुका कराड, ओंकार रामचंद्र साळुंके वय 21 राहणार ओगलेवाडी तालुका कराड व जिशान समशुद्दन मुलानी वय 27 राहणार हजारमाची कराड अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. चाकीवरून नाल्यात पडल्याने कातर खटाव येथील एकाचा मृत्यू. खटाव तालुक्यातील कातर खटाव पळसगाव रोडवर महावितरण कार्यालयाजवळच असणाऱ्या गोंधळे टेक वळणावर 11:45 वाजता उदय शिवाजी फडतरे राहणार खातवळ यांचा दुचाकीवरून रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात पडून जागीच मृत्यू झाला. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात 8वी ते 10वी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.